साहेब, मला कसं वाटते हो? माझ्या पोटात खूप दुखते हो.
अरे आभाळ गडगडत आहे रे. अरे नामा मेंढ्या आण रे. अरे सेवा फेवा रे. अरे इथला पांडुरंगा, अरे परमेश्वरा, माझी बायको बाळंतीण होत आहे रे या आभाळामध्ये, या विजांमध्ये. अरे देवा देवा, या येळेला तरी पोरगा होऊ दे रे देवा. या येळेला इथला पांडुरंगा येडकोट येडकोट म्हणला रा, या येळेला पोर. अरे भिवा रे. अरे रानावनामध्ये माझे मेंढर तर माझे मेंढरा मारून जातील का? या बाळकात या पाऊस पडला, या पावसामुळे माझ्या मेंढराला रोगाची लागण आली रे. देवा विठ्ठला पावलास रे बाबा, पावला. या येळेला नक्की पोरगच होणार.
शिवा, अरे आनंदाची गोष्ट झाली आहे.
या या की डॉक्टर साहेब, या या.
या तुम्हाला तुम्ही तुम्ही तिसराही बाडीला तुम्ही जन्म दिला आहे. या, हे घ्या.
दादा, अरे आपल्याला तिसऱ्यांदा सुद्धा मुलगी झाली आहे बघ.
हा आनंद.
ओ माझी मजा करतो वय तू. अलो लो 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 अलो लोलाचे नाही, मी म्हणलं नाही या येळेला पोरगा होणार आणि हा माझा मेंढरे राखाया आला या तू, मेंढरे राखाया. हे बघ देवा, माझी फिरकी घ्यायची नाही हा, मजा करायचं नाही. माझा हा पोरगाच आहे ना.
नाही दादा, खरंच मुलगी झाली आहे तिसरी सुद्धा तुम्हाला. हो हो.
हा मुलगी झाली म्हणून काय झालंय? आनंद आहे घरी दोन तीन घरी प्रथा करू शकतोय.
हे बघ, विनोद करू नको बघा डॉक्टर साहेब, विनोद करायचं रे. माझ्या माझ्या मेंढर राखायला जाणार आहे, मेंढर राखणार आहे रे माझ्या वारस जन्माला आला.
देवा, तुला कन्यारत्न झाली आहे आणि किती सुंदर आलेली आहे तिसरं तुझं कन्यारत्न. बघ बघ.
होय दादा.
मजा करता कन्यारत्न, कन्यारत्न आलंय. अरे खरंच की रे देवा, अरे तिसऱ्या तिसऱ्या येळेला पोरगीच द्यायला. अरे अरे मी का तुझा गुन्हा केला? का असा निष्ठुर झाला आबा धनगरा? आम्ही मेंढरे राखून आमचं स्वतःचा पोट भरतोया, राणावणामध्ये रगत लागतोया. आणि मी तुला हजारदा सांगितलं की मला पोरगा पाहिजे या, परंतु तुला माझी घेऊन आली पांडुरंगा. अरे अरे किती अंत पाहतोस तू माझा. काय गुन्हा केला मी तुझा? काय गुन्हा केला म्हणून मला पोरीवर पोरी, पोरीवर पोरी, तिसऱ्या पोरी माझी माझी तानू किती बाळांची नो आपली हाल पेता सहन करतो रे. अरे अरे या मेंढ्या राखणाऱ्या धनगराला वारसदार हवा होता रे, वारसदार. हे बघा येळकोट मल्हार, तू माझा माझा अजूनही म्हणत नाही का? पाहतोस माझा का? अरे अरे कोणत्या जन्माचे पाप मला भोगावं लागतं? नाही, आता माझ्याकडे माझ्याकडे ना एकच पर्याय आहे. या पोरीला जमिनीवर आपटून मारल्याशिवाय माझ्या जडगत आबा तू का जन्माला आलीस व कमनशिबी, पांढऱ्या पायाची काळजाची कमनशिबी. आता तुला इथे जगण्याचं काहीच अधिकार नाही.
अरे हे काय केलं?
नको व्हायचं
अरे क्रूर.
अशी कहाणी स्त्री जन्माची.
नकोशी आहे हे मला, नकोशी आहे, नकोशी आहे, नकोशी आहे.
नाही दादा, तू खूप निर्दयी दिसलास रे मला.